नमस्कार. सुखायु आयुर्वेद आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरी घेऊन येत आहे आयुर्वेदातील शेवटचे पंचकर्म म्हणजे रक्तमोक्षण. याआधी आपण पंचकर्मातील चार प्रक्रिया म्हणजेच वमन, विरेचन, बस्ती आणि नस्य यांची सविस्तर माहिती पाहिली आहे. आज आपण रक्तमोक्षण या पंचकर्म चिकित्सेची सविस्तर माहिती पाहणार आहोत. रक्तमोक्षण म्हणजे काय? रक्तमोक्षण म्हणजे आयुर्वेदातील साक्षात शस्त्रकर्म. प्रत्यक्ष शस्त्रकर्म म्हटले जाईल, किंबहुना कोणताही त्रास न होता आजाराची लक्षणे काही क्षणार्धात कमी होण्याची एकमेव चिकित्सा पद्धती म्हणजे रक्तमोक्षण. या रक्तमोक्षणाचे दोन प्रकार पडतात. पहिला म्हणजे सार्वदेहिक आणि दुसरा म्हणजे स्थानिक. शरीरातील दूषित रक्त शरीराबाहेर काढण्याच्या प्रक्रियेला रक्तमोक्षण असे म्हणतात. थोडक्यात सांगायचे झाले तर शरीर शुद्धीची प्रक्रिया म्हणजेच बॉडी डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी रक्तमोक्षण केले जाते. पूर्वीच्या काळी रक्तमोक्षण चार प्रकारे केले जात असे. पहिला म्हणजे शृंग, दुसरा म्हणजे अलाबू, तिसरा म्हणजे प्रच्छानकर्म, चौथा म्हणजे जलौकावचारण. परंतु सध्या रक्तमोक्षणाच्या दोन पद्धती प्रचलित आहेत. पहिला म्हणजे सार्वदेहिक रक्तमोक्षण आणि दुसरा म्हणजे जलौकावचारण म्हणजेच लीच थेरपी. रक्तमोक्षण कोणकोणत्या व्याधींमध्ये केले जाते? सर्व रक्तदुष्टीजन्य व्याधी, त्वचा विकार म्हणजेच स्किन डिसिजेस, यकृत विकार म्हणजेच लिव्हर डिसिजेस, मायग्रेन, कोणत्याही सांध्यावर सूज आली असल्यास, varicose vein, gout disease, sciatica, शरीरावर येणारे फोड म्हणजेच बॉईल्स, डायबेटिक फूट गँग्रीन, टाचदुखी, डोक्यावर चाई पडणे, गुडघेदुखी, ए व्ही एन म्हणजेच खुब्याचा आजार, डोळ्यांचे आजार, सोरायसिस, पांढरे कोड म्हणजेच विटिलिगो अशा अनेक जुनाट व्याधींमध्ये रक्तमोक्षणाचे अप्रतिम रिझल्ट्स दिसून येतात. रक्तमोक्षणाचा सर्वात उत्तम प्रकार म्हणजे जलौकावचारण. साक्षात धन्वंतरी देवता यांच्या हातामध्ये जळू धरलेली आहे. भगवान विष्णूंच्या हातामध्ये ज्याप्रमाणे शंख, चक्र, गदा आणि पद्म आढळून येते, त्याचप्रमाणे धन्वंतरींच्या हातामध्ये गदेच्या ठिकाणी जलौका आढळून येते. जळूचे एकंदरीत बारा प्रकार आढळून येतात. यातील सहा प्रकार हे सविष असतात तर सहा हे निर्विष असतात. यातील निर्विष जलौका रक्तमोक्षणासाठी वापरल्या जातात. रक्तामधील दोष बाहेर काढण्यासाठी जळूला पर्याय नाही. हृदयाच्या ठिकाणी असलेले आमदोष त्या ठिकाणी जळू लावून आपल्याला बाहेर काढता येतात. अपेंडिक्सच्या ठिकाणी असलेली सूज कमी करण्यासाठी जळू लावता येतो. सांध्यांवर आलेली सूज आणि वेदना कमी करण्यासाठी जळूसारखा दुसरा उपाय शोधून सुद्धा सापडणार नाही. त्याचप्रमाणे खालील व्याधींमध्ये जलौकावचारण उत्तम कार्य करते. शिरशूल, रक्तज मूळव्याध म्हणजेच थ्रोम्बस पाईल्स, आंधळेपणा, पी सी ओ डी यासारख्या अनेक व्याधींमध्ये जलौकावचारण ही रक्तमोक्षणाची चिकित्सा पद्धती वापरून प्रत्यक्षात शस्त्रकर्म टाळता येऊ शकते.
धन्यवाद. आजपर्यंत आपण पंचकर्मातील पाचही चिकित्सा पद्धतींचं सविस्तर वर्णन पाहिलंय. यापुढे आपण पंचकर्माच्या उपकल्पना आणि पंचकर्म घेतल्यानंतर जुनाट व्याधींवर काय रिझल्ट्स मिळाले हे प्रत्यक्ष रुग्णांच्या तोंडून ऐकणार आहोत.